Sarkar Marathi news. पहा जनतेच्या समस्येच्या.
डाॅ बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खेड तालुका बौध्द कर्मचारी संघटनेच्या वतीनं भोजनदान देण्यात आले.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्या प्रित्यर्थ खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेच्या वतीने आलेल्या तमाम जनतेसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. तमाम जनतेच्या सर्व महिला भगिनींनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं कर्मचारी संघटनेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आलेल्या सर्व तमाम जनतेला कर्मचारी संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
हो.